नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाचा, सुख समर्थाच्या स्वामीच्या प्रयत्न करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हा होळीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे, पण उशिरा झाला मला, कारण व्हिडिओ रोज पण एडिटिंग करायला वेळ लागतो म्हणून. तर होळीच्या दिवसाचा व्हिडिओ आहे, तर बघू शकता तुम्ही. तर माझ्या त्या दिवशी ना पुरणपोळी आणि रसई याचा बेत होता. तर पुरणपोळी मी पुरणाची बनवली, पहिल्यांदा बनवली. तर जमलं मला पुरण. आपण ट्राय केलं तर सगळ्याच गोष्टी होतात. नेहमी मी साखरेच्या पुरणपोळ्या करते, पण पहिल्यांदा मी पुरणपोळी केली आणि ते पण गुळाची आणि त्या साईडला रसही ठेवली होती. तर चला पुढे. तर हे बघा, मी एका साईडला कांदा वगैरे खोबरं मसाल्याचे सारण भाजून घेतलं मी का आणि इकडं खोबरं भाजत होते मी आणि कांदा माझा भाजून केलेला होता, धने भाजलेले होते मी, लसूण भाजून झालेला होता माझा आणि सगळ्यात शेवटी मी खोबरं भाजलेलं होतं, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडं पुरण शिजवून घेतलेलं होतं मी कुकरमध्ये आणि ते गूळ टाकून मी कढईमध्ये हलवत होती. कारण कसं आहे ना, आपण गूळ टाकल्याबरोबर ना पुरण आहे ना पातळ होतं. गूळ म्हणा, साखर म्हणा, ते आपण असं व्यवस्थित हलवलं ना कढईमध्ये तूप टाकून, तर इतकं छान सॉफ्ट येतात ना पुरणपोळ्या, तुम्हाला काय सांगू. तर बघू शकता तुम्ही. आणि मी तुम्हाला याच्या सविस्तर व्हिडिओ नंतर पुन्हा एकतर मला पुरणपोळ्या करायच्या आहे, त्या दिवशी मी तुम्हाला एकदम सविस्तर व्हिडिओ टाकणार आहे. तर आता काही काहीचा व्हिडिओ आहे, तर त्यामुळे माझी कंडिशन समजून घ्या तुम्ही. तर इकडे माझ्या मसाल्याचे वाटण वाटून झालेलं होतं माझं. मी रसही शिजवायला टाकलेली होती आणि इकडे मी पुरणपोळी बनवायला सुरुवात केली. आपल्या कणिक भिजवली तर कणकेमध्ये थोडासा मी मैदा टाकलेला होता. कारण का तर कारण इकडं भिजवली मी कणिक आणि 10 मिनटात मी बनवायला घेतल्या पुरणपोळ्या. त्यामुळे पुरणपोळी फुटायला नाही पाहिजे त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. तर असा बेत होता माझा पुरणपोळ्यांचा. तर मी इकडं पुरणपोळ्या बनवत गेले आणि तिकडं एकटीच शेतात गेली आणि मी काय केलं ना, 2 पुरणपोळ्या ना नैवेद्यासाठी काढून ठेवलेले होते, एक देवांसाठी आणि एक होळीसाठी. आणि रसे पण मी वाटीमध्ये काढून ठेवलेले होते झाल्यावरती. मग त्यानंतर मी पटापट पुरणपोळ्या बनवायला घेतल्या, कारण आपण नैवेद्य काढून ठेवल्यावर आपण टेस्ट पण करू शकतो, पुरणपोळी कशी झाली, काय झाली, रसे पण टेस्ट करू शकतो. तर त्यानुसार तर बघू शकतात. आणि मी पुरणपोळ्या कशा करत होते, 2 पुरणपोळ्या झाल्या की लगेच पुरणपोळ्या वाटायला जात होते, कारण काय नाही तर पुरणपोळ्या ना गरम गरमच चांगल्या लागतात. त्याच्यामुळे एवढंच झालं म्हणजे की काही काही असल्या कारणानं माझं पुरण थोडं दोन तीन पुरणपोळी नवीन आहे, 2-3 पुरणपोळ्या फुगल्या नाही माझ्या, नंतर मग व्यवस्थित फुगायला लागलेल्या आहेत पुरणपोळ्या.
तर अशा वेळेस मला ना मुलीची आठवण येते की बा आपल्या हाताखाली मुलगी राहिली असती ना तर खूप छान झालं असतं. आपण मुलांना किती कामं सांगा, पण मुलांना हे कामं जमत नाही. आणि मुलींना कसं आपण एकतर सांगतो, त्यांना त्यांची जिम्मेदारी बरोबर कळते मुलींना. आपण मुलांना त्यांची जिम्मेदारी किती पण सांगितली ना तर म्हणजे मी सगळेच मुलांना नाही म्हणत, काही काही मुलं अशी असतात की त्यांना सांगावं पण नाही लागत, ते त्यांच्या आईंना लगेच हेल्प करायला येतात. आणि काही काही मुलांना खूप म्हणजे सांगूनसुद्धा काही नाही होतं, तेव्हा मग अशा वेळेस आहे ना मुलींची आठवण येते आपल्याला की बा आपल्या मुलीला आपण एकाच वेळ हातामध्ये सांगू शकतो. अशी गोष्ट आहे. माझं पुरण करता करता थोडंसं बाकी होतं, तर माझ्या घरासमोर राहते एक मुलगी, तर ती आली होती. ती बोलली मला काय चाललं आहे, तर मला पुरण शिजवणं चाललेलं आहे. तर तिने थोडं पुरणाच्या जाणीवाटे पुरण काढायला मदत केली होती. तर बघू शकतात, तर माझे पुरण आणि पुरणपोळी पण झालेली होती. तर अर्धा किलो पुरण शिजवायला टाकलं मी, ते झालं म्हणजे 0.75 किलो. तर हा मी ना 2 दिवस खाल्ले आहे, पण दुसऱ्या दिवशी धुलिवंदन होतं, त्यासाठी काही खाल्लं नाही आम्ही. तिसऱ्या दिवशी मग ते पुरण मी परत पुरणपोळ्या खाल्ल्या. तर बघू शकता तुम्ही. आणि ते पुरण शिल्लक होतं ते मी माझ्या मैत्रिणीच्या फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, बघू शकता तुम्ही. तर असा होता आमचा बेत. 5 वाजता लागले मी पुरण बनवायला. 5 वाजता कुकरमध्ये पुरण शिजवायला टाकलेलं होतं. तर बघू शकतात, अशी गोष्ट होती माझी. असं म्हणजे आणि त्या दिवशी नेमकं काय झालं माहिती आहे का, मी 3 पोळपाट चेंज केले, 3 पोळपाट. शेवटी मी माझ्याच पोळपाटावरती पुरणपोळ्या बनवल्या. कारण आपल्याला ज्या गोष्टीची सवय लागलेली असते ना, ती दुसऱ्यांच्या याच्यावरती किती अपेक्षा ठेवली आपण तरी ती होत नाही. त्यामुळे मला शेवटी माझ्याच पोळपाटावरती पुरणपोळ्या जमल्या. आणि बघा कशी टम फुगते ती पुरणपोळी. तर असं असतं, म्हणजे आपल्याला ज्या गोष्टीची सवय असते ना ती गोष्टी आपल्याला दुसऱ्या गोष्टीकडून वस्तूकडून नाही हे होत. बघू शकतात. आणि इतकं छान झालेली होती माझी पुरणपोळी की माझ्या मिस्टरांना पण आवडली. आणि त्याने मी साखरेची असेल तर खात नाही. आणि ह्या टायमाला त्यांनी मला सांगितलं, त्यांनी म्हणजे असं रागात मध्ये बोलत होते की बा मी पुरणपोळी खाणार नाही. म्हटलं आता मी चपात्या कुठून करू, पहिलेच उशीर झालेला आहे खूप. मग त्याने एक पुरणपोळी खाऊन बघितली, परत त्यांनी खाल्ली. मग मला म्हटलं की या वेळेची पुरणपोळी वेगळी लागते, म्हटलं यावेळेस मी गुळाची पुरणपोळी केली. तर बघू शकतात शेवटी शेवटी पुरणपोळ्या फुगायला लागल्यात आणि रसे पण किती कमी झालेली आहे बघा. आणि मुलं पण खात होते. त्यानंतर मग मी देवपूजा करायला सुरुवात केली. बघू शकतात, देवपूजा माझी पुरणपोळ्या बनवायच्या पहिले झालेली होती, पण मग मी हा व्हिडिओ तुम्हाला नंतर टाकला, कारण की कसं आहे ना, सगळ्या गोष्टी सांगून दिलेल्या बऱ्या असतात. मग नंतर म्हणायला नको की बुवा तू एवढ्या उशिरा देवपूजा दाखवली. तर माझी देवपूजा पहिलेच झालेली होती. नंतर मग मी पुरण स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती, पुरणपोळ्या वगैरे. पण कुकरमध्ये जेव्हा पुरण शिजवायला टाकलेलं होतं तेव्हा मी देवपूजा केली 7:30 वाजता. तर बघू त्या दिवशी मी आपल्या ते घरामध्ये पिवळं वस्त्र अर्पण केलं, पिवळे फुलं अर्पण केली. <coughs> आणि इतकं सुंदर झालं ना म्हणजे त्या दिवशी देवपूजा, तुम्हाला काय सांगू. तर बघू शकता इकडं वाटी धूप लावलेला होता आणि नंतर शंख वाजवला मी घरामध्ये. तर बघू शकतात तुम्ही, इतकं सुंदर झालेलं होतं त्या दिवशी देवपूजा माझी. आणि हे मी जे वस्त्र आहे ना, हे मी महालक्ष्मीवरतून आणलेलं आहे. स्वामींना ते गळ्यामध्ये, परत ते कृष्णाला वस्त्र, मा अन्नपूर्णाला वस्त्र, हे मी महालक्ष्मीवरतून आणलेलं आहे. आणि बघा आपलं मंगल कलश पण मी स्थापन केला त्या दिवशी. बघू शकतात खूप सुंदर झाला असं. आणि त्यानंतर मग मी बाहेर बघा शंख काढलेला होता आणि हा शंख मी पहिल्यांदा काढला. मी नेहमी दुसऱ्या पद्धतीने काढते, पण मी एका दिवशी ना फेसबुकवरती बघितला हा शंख, त्या प्रकारे काढला मी शंख. आणि रांगोळीच्या साच्याने मी ते पिवळे कलर टाकून आपला तो साच्याने पण मी डिझाईन बनवून घेतली, बघू शकता तुम्ही. तर खूप छान दिसत होता शंख आणि खूप मस्त झालं माझं त्या दिवशी होळीचं पूजन पण, बघू शकता तुम्ही. आणि रांगोळीच्या साच्याने जेव्हा मी हे ठिस्से काढले तर खूप छान निघाले आहेत. पहिल्यांदा केलं मी रांगोळीच्या साच्याने, पण खूप छान काढला झाला. तर बघू शकता तुम्ही. आणि मग थोडी रांगोळी ती थोडी पुसली केलेली. त्यानंतर नेक्स्ट डेला होती होळी. होळीच्या दिवशी बघा मी कशी नाचत होती. तर खूप छान झाली माझी होळी, मला पण खूप आवडली होळी. तर आणि बघा कथ्थक डान्स करत होते मी, तर बघू शकतात. तर होळीचा थोडासाच व्हिडिओ काढलेला आहे मी आणि माझाच काढलेला आहे, मी दुसऱ्याचा कोणाचाच काढलेला नाही, कारण कोणाला आवडतं कोणाला नाही. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी.